बाळा श्रावणा सांग का रे झोपला कुण्या चांडाळाने प्राण तुझा घेतला. बाळा श्रावणा सांग का रे झोपला कुण्या चंडाळाने प्राण तुझा घेतला. हे गेला होता मुच्यासाठी अनायास पाणी, बाण मारिला रे उरी समजून पराणी. गेला होता मुच्यासाठी अनायास पाणी, बाण मारिला रे बा समजून पराणी. बाळा श्रावणा सांग का रे झोपला कुण्या चांडाळाने प्राण तुझा घेतला.